Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
Society मधील दहीहंडीची तयारी. फुलं कुठे आहेत म्हणा? इकडे फुगे फुगवायची तयारी चालली.
हाय. आणि फुगे फुगवून होणार असे. तिथं आपली छत्री.
हा. ग्रुपचे मेन मेंबर आलेले आहेत, मोरे काका. हा, आज नाईट आहे. अरे रे रे रे. नाही, त्यांना सांगा माझ्या सोसायटीची दहीहंडी फोडायची होती, जरा लेट झालं. आता इकडे हार बनवतायत आणि मी पण दोरा आणला होता ना.
पण मदत करा हार बनवण्यासाठी.
नाही, मी व्हिडिओ बनवते.
हेल्प, थोडीशी हेल्प.
आणि विशाल आमचा खूप मेहनती मुलगा आता फुगा फुगवतोय. ए, ए, आधीच नको उद्घाटन करू.
खाली नका टाकू.
कसं काय फुटलं रे? ए, जास्त नको हवा भरू मग. जास्त भरल्यामुळे ते लगेच फुटतात. अजून लावायचे. मालामाल.
500 पैसा पैसा.
मनी मनी.
10 रुपये में कितना नोट आए देखो. ये 10 रुपये.
पर ये तो नकली है.
ओरिजिनल है आप्पा. गांधी गांधी दिसला का?
गांधीजी आहेत ना बस.
10 रुपयात 500, 200, 100, 10, पण 20, 50.
25.
10 रुपये जेवढे पैसे आणले आणि 10 रुपये द्यायचे आणि 1,500 रुपये आणायचे.
हे बघा किती नोट आहेत, किती एक, दोन आणि 5 रुपयाच्या नोट आहे. 5 रुपयाच्या नोट आहे.
हा.
हा, याचं तोंड तर हे.
घे कसं पण आपल्याला एक डायरेक्ट असं गुंडाळायचं. आणि इकडे वेगळाच उद्योग चाललेला आहे.
अरे उद्योग इकडे म्हणा का असेल इकडे आण खायला.
ए, आपलं ते डान्स वगैरे आपण ते याला केलं होतं ना इथं नवले ते होते बघा आपण.
कुठले डान्स?
कुठं?
गोपाळ आलेलं ना रे दहीहंडीच्या आम्हाला का?
कधी?
इथं नाही का?
हा हा हा, सगळ्यात पहिली दही अंडी.
अभी आइए, जल्दी आने का ना, फिर ऐसा नहीं चलेगा.
दंड लगेगा, दंड, दंड लगेगा, दंड.
हाँ, दंड लगेगा, फाइन है क्या? फाइन, फाइन लगेगा. चलो, तुम्हारे घर पे निकल जाओ, जाओ तुम्हारे घर पे.
मला रिअल मध्ये पाहिजे. रिअल मध्ये आम्हाला पाहिजे
ते आर्यन करते ड्युटी, सिंगल सेपरेट सेपरेट करायची. काय करताय सांगा.
आम्ही आणि हे सगळे हे फुलांचे आणि पैशांचे हे करत आहे. आम्ही खूप मालामाल झालोय आता. आमच्याकडे लय माल आलाय दहीहंडीचा, त्यामुळे आम्ही तोच दहीहंडीला बांधणार आहे. मोजून हे आहे.
अपना सपना मनी मनी.
आणि ह्याच पैशांची पार्टी होणार आहे उद्या परत.
हो का?
आणि आम्ही इथं हा, तू अरे रक्षाबंधनची पार्टी देणार आहे ना?
रक्षाबंधन.
नाही, आज बोलते घ्या तुम्हाला रक्षाबंधनची फटारड्या. हा, तू बांधली पण यांनी थोडी ना बांधली. ए, मग तिची माझी काय वेगळी झाली?
तुम्हाला दे, मी तिला दे.
हा.
ए आई, तुझे बताया ना मैंने, नहीं करने का ऐसा. वैसा नहीं फूकने का ना.
10 झाले.
समझ नहीं आता है क्या क्या क्या?
तिला इंग्लिश हिंदीच नाही कळत.
अरे, ती नालंदाला आहे, तिथे हिंदीच बोलतात.
हिंदी बोलते ना सर, हिंदी आता है ना? बोल तो मेरे साथ.
हिंदी आता है ना?
फिर.
नालंदाला आहे ती बाळा.
बोल बरं, बोल बरं, बोल बरं.
इंग्लिश पण येते.
बोल बरं, तू क्या कर रही है अभी?
मेरा नाम आविरा.
ए, तू क्या कर रही है अभी? मेरा नाम आविरा है.
पूरा नाम क्या तेरा पूरा नाम?
मेरा नाम आविरा.
तेरा भाई का नाम क्या है?
मेरा भाई का नाम उदय दादा है.
ऐसा है क्या? सही बात है क्या?
तिला हिंदी कळतं, आमचं हिंदीचं डोकं.
हा, बोला ना सर.
तुमचे दोन विद्यार्थी भेटलेत आम्हाला.
तुमचे दोन विद्यार्थी, तुमचं बघा काय टिंगल करता इथं.
तुम्हाला येत नाही काय शिकवा?
खामकर खामकर. हा हा, डॉक्टरांचाच मुलगा आहे. उद्या काय त्याला प्रार्थना टायमा बाहेर.
उद्या संडे.
उद्या नाही, सोमवारी. गेला नाही, रडू नको.
हमारा फ्रेंड है.
तुम्हारा फ्रेंड है. भाई को बताओ जरा. बताओ क्या?
अरे तो बाबाचा मोबाईल पडला. अगं आपला स्टंप नाही का तो, त्याच्यावरती ते जागा आहे बघ.
एका फुगासाठी बाहेर पळालाय. भेळ आली भेळ, आता भेळ पण आलेली. ए, दोरे बघ कशी ठेवले त्यांनी.
असं वाटायचं 30 कुठे तिकडं, 30 कुठे तिकडं.
ज्युपिटर वर्सेस ऍक्टिव्हा आहे.
1 2 3 4 5 6 7 8.
कोणती हंडी कुठे इथली?
एक गोविंदा जाऊन लटकलाय लवकर.
ए यार मला काय काय आज काय चाललंय?
त्याची दळणांवर दळणं चाललीत आज. हा का, सेमच आहे, फक्त डिझाईन वेगळे आहेत ना.
सेमच.
हम्म.
पूर्ण बाजूला पीठ घालायची सोय पडून गेली नाही.
दादा वरती घ्यायला पाहिजे होते अजून. नाही, मडकं खाली येईल ना डिझाईन मध्ये. हा, त्या डिझाईन मध्ये टाकली ना. प्रतीक थांब, टाईट नको बांधू, वरती घ्यावं लागणार आहे. अहो दादा, हाताने फुटल ती.
मला काय वाटतं, आधी ते बांधून घ्या ना, मडकं बांधून मग हे करा.
तेच, पण ऍडजस्ट करतायत ना ते. हो, नाही, गाडीवर नेऊन ठेवते ना. फ्रीज मध्ये ठेवला चालेल ना, पण काय फ्रीज मध्ये वास लागेल. कांदा आहे, कांदा आहे.
बांधून ठेवा, पिशवी बांधून ठेवायची, उलट असा जास्त वास येईल म्हणून.
हा ना.
टाका ना याच्यात.
दही टाकायला लागली का?
बस बस, हा, दही टाका.
जास्त जड करू नका, बस बस.
हॅलो, पाणी सुट राहते मटक्यात ना.
किती वय?
एवढी.
हा बरोबर. अजून तिकडून ओढायचंय ना, अजून ओढायचं ना तिकडून.
तिरपी झाले रे, वाकडे आले ना.